शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर. केलं जर बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी जी जी. मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणा, सादरीचे पुत्र मावळे. हो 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 हे हा, सादरीचे पुत्र मावळे, तरी कोवळे रक्त सावळे. वाहती प्राण शिव खातर, वाहती प्राण शिव खातर, वाहती प्राण शिव खातर. सोळा वर्षाचा होता म्हातार, असा सूर छत्रपती घडणार जी जी जी, असा सूर छत्रपती घडणार जी जी जी. अशा शिवाजी राजाला पकडण्यासाठी खडाने धमकात मांडलेला पैठीचा विडा उचलला आणि गर्जना केली, माय शिवाजी को जिंदा मुर्दा. आणि मग हा निघाला तो कसा कसा कसा, हाहाकार माझाला देवाच्या स्थळी, हाहाकार माझाला देवाच्या स्थळी. किशे पाप जमली आता येईल करी करी ठार त्यास अबुजल, कर ठार त्यास अबुजल, कर ठार त्यास अबुजल. अरे शिवबा राजे निघाला जरा राज राजे जी, अरे शिवबा राजे निघाला जरा राज राजे जी, अरे शिवबा राजे निघाला जरा राज राजे जी. खडाचा डोक्यात एकच विचार चालला होते का आपण शिवाजीला धरणार कधी? पलीकडे गडावरती जिजाऊ बाळासाहेब जगदंबाईला प्रार्थना करतायत की जगदंबे दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभे राहुनी संकटे पाठीला, तुझे नाही करू धाव ग केला, उभे राहुनी बळ दे ग त्याला. आणि जगदंबेला दारुणाने शिवरायांनी पोशाख ठरवला तो कसा कसा कसा, करबडशील अंगाला हो बरजरी पोशाख केला, करबडशील अंगाला हो बरजरी पोशाख केला, विरुटोपावर चढविला हो कमरेच्या मधून शेणाला तर टोपवर चढविला हो कबरेच्या बोलून शेणाला. तलवार लावली कबरेला हो घेतली ढाल पाठीला. तलवार लावली कबरेला हो घेतली ढाल पाठीला. वागडा कचऱ्याच्या पंजाला हो घेत जोमाला घेतलं साथीला. वागडा कचऱ्याच्या पंजाला हो जोमाला घेतलं साथीला. तजवीज करुण्या सारी राज निघाला जी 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 राज निघाला जी जी जी. तजवीज करुण्या सारी राज निघाला जी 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 राज निघाला जी जी जी. अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि मग राजाची आणि त्या खानाची भेट झाली म्हणा कशी कशी कशी. आणि गण दिलं राजाला, आणि गण दिलं राजाला. खानाचा अभिमान मानाला, कटारीचा वार त्याला केला, पाठीवर घाम घातला. राजानं डाव कळला, वागलखाचा मारा केला, फाडिले त्याच उदराला, कोतळा बाहेर काढला. दगक्या म्हणून खाडता सोडी प्राणाला जी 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 सोडी प्राणाला जी जी जी. दगक्या म्हणून खाडता सोडी प्राणाला जी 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 सोडी प्राणाला जी जी जी. चालून असा समयाला सात बंडा त्याच वक्ताला शुभवर्ती वार त्याला केला, रोखून हात उचलाला. जो मला होता बाजूला संकोट वार त्याला केला. आता तुतर पडला बाजूला, होता जेव्हा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी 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 प्राण वाचला जी जी जी. होता जेव्हा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी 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 प्राण वाचला जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
नमो पार्वती पते हर हर
महादेव.
जय भवानी,
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
धन्यवाद.